पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघरमध्ये एक परप्रांतीय व्यक्ती पिठाची गिरण चालवतो, मात्र दुकानाची पाटी त्याने हिंदीत लावून ठेवली आहे. मागील अनेक दिवसांपासून मराठी माणसांनी त्याला पाटी मराठीत करण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. मात्र त्याने पाटी न बदलता उलट मुजोरी करत उडवाउडवीची उत्तरे दिली. सध्या हा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यामध्ये परप्रांतीय व्यक्ती मराठी बोलणं जरुरी आहे का, असं उलट उत्तर देताना दिसत आहे. त्यामुळे एकच संताप व्यक्त केला जात आहे. यावर मनसे आक्रमक झाली असून या परप्रांतीय तरुणाला माफी मागायला लावली. तसेच हिंदीमध्ये असलेला बोर्ड मराठीमध्ये देखील लावण्यास सांगितलं आहे.
धीरे धीरे बात.
मैं माफ़ी मांगता हूँ, मैं आज के बाद ऐसा नहीं करूँगा, मैं मराठी बोलूँगा.
अ, का,
जो लोग भी इधर रह रहे हैं वो लोग भी मराठी बोलेंगे.
क्या सिचुएशन क्या हुई थी, क्या हुआ था, मामला क्या था पूरा?
हमारे यहाँ पे एक ग्राहक आया तो उन्होंने पाँच किलो आटा मांगा तो मैंने दिया. तो छः महीने से बोर्ड को देख रहे थे, मतलब बोल रहे थे, मैं बोल रहा हूँ कब से लगाओ ये लगाओ बोर्ड नया लगाओ. तो मैंने बोला मराठी में लगा जाए तो जिसको मराठी नहीं पढ़ने आ रहा होगा तो वो क्या करेगा. और बस. और उसके बाद एक और सवाल पूछा था मैंने, मराठी बोलना ज़रूरी है क्या? बोला ज़रूरी है. फिर मैंने मम्मी पापा से बाद में बोला हाँ ठीक है मैं मराठी बोलूँगा मैं. मम्मी पापा भी इधर ही थे, तो उन्होंने पूरा वीडियो शूट किया, तो उसके बाद वो चले गए.
आपने माफी वगैरह कुछ मांगा?
मांगा था मांगा था उसके बाद मैंने मांगा था.
आपका नाम?
सूरज यादव.
ॲक्च्युली एका मराठी माणसाने त्याला विचारलं होतं का हे बॅनर अजूनपर्यंत मराठीमध्ये का झालं नाही, आणि त्या व्यक्तीने सहा महिन्या अगोदरच वॉर्निंग त्याला दिली होती. तर तो बोलतो मराठी इथे जरुरी आहे का, तर इथे खरोखर मराठी जरुरी आहे. आणि त्याने नंतर दुसरा एक प्रश्न विचारलं का तुला मराठी येते का, तर त्यांनी असं विचारलं का मला मराठी येते पण मी बोलणार नाही आणि मराठी बोलून माझा फायदा काय होणार आहे, तो असं बोलत होतं. तर आमच्या ग्रुपवरती, मनसेच्या ग्रुपवरती एक व्हिडिओ व्हायरल झाली का खारघर सेक्टर वीसमध्ये असं असं ठिकाणी ते चाललंय. तर लगेचच आम्ही एक रात्री एक मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये आमचं ठरलं का सकाळी इथे जायचं. तर आम्ही लोक इथे सकाळी आलो आणि त्याला पहिलं आम्ही विचारलं, जाब विचारला का नक्की काय प्रकरण घडलं होतं, तर आम्हाला सुद्धा हे नक्की काय झालं ते समजायचं होतं. तर त्यांनी सांगितलं का असं असं घडलंय. मग त्यांनी माफी माफी मागितली.
अ, काय व्हिडिओमध्ये काय बोललेले ते?
त्यांनी ॲक्च्युली असं बोलला होता तो का मराठी शिकण्याची जरुरी आहे का आणि मी मराठी नाही बोलणार. तर महाराष्ट्रामध्ये माझं एकच मत आहे सांगण्याचं का जे बाहेरून लोक येतात, जसं इतर राज्यांमध्ये त्यांच्या भाषेमध्ये बोललं जातं तसं महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये बोला. आणि मराठी आमचं असं नाही आहे का मराठी आलीच पाहिजे, आमचं मत असं नाही. का आमचं मत असं आहे का महाराष्ट्रामध्ये राहताय पंधरा वर्ष वीस वर्ष तुम्ही राहताय पण तुम्हाला मराठीचा अभिमान नाही आहे आणि इथे तुम्ही काम धंदे करता, इथनं तुमचं पोट वगैरे इथनं भरतो आणि तुम्ही लोक तरी मराठी बोलत नसाल तर आम्ही मनसेवाले तुम्हाला दणका देणारच.
तुमचं नाव?
माझं नाव ऋतिक नावडेकर.